हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि तुम्हाला एवढ्यात काही मी मला वाटते व्हिडिओ अपलोड केलीच नाही, तर तुम्हाला वाटत असेल राणीताई एवढ्यात कुठं गुंतलेत, काही कळना झाले आणि त्यांच्या व्हिडिओ पण येणार. तर मी आत्ता आहे माझ्या पार्लरमध्ये. हे आहे आपलं ब्युटी पार्लर. तर माझ्याकडे नवीन स्टुडंट आले, त्यांचा क्लास चालू असतो, याच्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ घेता येत नाही. तर बघूया काय चाललं आहे आमच्या स्टुडंटचं. ही चालली आहे प्रॅक्टिस जान्हवी मेकओव्हरची, आहे का नाही? तर हेअर कसे क्रम्पिंग करून घ्यायचे काय आमच्याकडे आहे क्रम्पर आहे स्टीफन कंपनीचं. उलटं व्हिडिओ येतोय जरा, पण ठीक आहे, समजून घ्या. तर हे क्रम्पिंग करायचं काम चालले ना. आता सीझन जो असतो ब्रायडलचं सीझन चालू आहे जास्त करून, याच्यामुळे आम्ही सध्या मी त्यांना जे क्लास घेते असं थांबून घेत नाही, हेच करा तेच करा. आपल्याला प्रॅक्टिस गरजेची असते. आणि आता यांना सांगितले एकमेकांवर प्रॅक्टिस करा. तर क्रम्पिंग कशी करून घ्यायची हेअरची त्याची प्रॅक्टिस चालू आहे आमच्या स्टुडंटची. तर हे माझे 5 स्टुडंट आहेत आणि कोणाला क्लास लावायचा असेल तर नक्की यायचं. कशी प्रॅक्टिस होते, छान होते का?
हो, मस्त.
मी दम देत नाही मॅडम सारखा.
नाही नाही.
<laughs> तुमचा गैरसमज व्हायचा नाही तर. तर हे बघा, असं सुंदर प्रकारे मॅडमने घेतले क्रम्पिंग करायला. सोनाली. आता एक अन दोन दोन दिवसात मला नाव पाठ करणं शक्य होतं, पण सोपे नाव असल्यामुळं मी घेते पटपट. तर असं सुंदर असं क्रम्पिंग केले सोनालीने. आता कोण घेते करायला? कोण घेते? पायल, हर्षदा.
पायल घे.
हर्षदा घेते आता. आता आपल्याकडे खरं तर टेलकोम हवं आहे, टेलकोमचा बॅगमध्ये गुंतलाय, तर मी कोमच दिलाय. तर बघूया आपण, त्यांना एक लेंथ उचलून घ्यायला सांगितले व्यवस्थित आणि होल्ड करायचे व्यवस्थित. तुम्ही कुठेही क्लासला गेले तर प्रॅक्टिस गरजेची असती. नुसतं प्रॅक्टिकल ऐकून किंवा लिहून तर मला वाटत नाही तुम्ही व्यवस्थित घडतात. तुमच्या हातात काम आलं पाहिजे, ते कळलं पाहिजे. हातातून गेल्याशिवाय काही समजत नाही. तर असं क्रम्पर वगैरे दिलं आहे मी त्यांना. निघलो पिन निघली का? कसं पकडलंय? ठीक आहे, थांब. आणि जेव्हा क्लास लावताय तुम्ही स्वप्न मोठं ठेवायचे. पकड. स्वप्न मोठं ठेवलं तरच ते सक्सेस होतं, नाहीतर काही नाही. थांबा एक मिनिट, चालू करूया आपण. बंद आहे. ठीक आहे, बरोबर. हात पकड.
आता थोडी थोडी ही पण व्हिडिओ राहणार आहे तुम्हाला, थोडी थोडी ही पण व्हिडिओ राहणार आहे. क्लास कसा घेतला जातो, कसं काय शिकायला पण मिळणार आहे. हेअर कसे पकडायचे, जवळ घ्या मॅडम बघायला. हेअर वगैरे कसे पकडायचे, कसं क्रम्पिंग करून घ्यायचे, तुम्ही घर बसल्या पण शिकू शकता राणीताईच्या चॅनेलवरती. सुंदर प्रकारे असे क्रम्पिंग करायचं काम चालू आहे. आता साक्षी तू पण घ्यायची लेंथ. सोपं वाटतंय हर्षदा? ये ना बघायला ना, घे कशी झाली थोडंसं दाखवते. सुंदर अशी क्रम्पिंग झाली. हेअरस्टाईल करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. बाउन्सी लुक मस्त येणार आहे. क्लायंटनी अगोदरच कान धरायला लावायचं, कानाच्या जवळ गेल्या गेल्या क्रम्पिंग करायला गेल्या. पकड व्यवस्थित, सोडायचं नाही, व्यवस्थित पकडायचं.
मॅडम तुला इथं हळू मला भीती वाटते.
करीन करीन मी आहे ना. पकड तिथं, लय पण नको करू. हां ये. हां बरोबर आहे. क्लायंटला पण कानाच्या जवळ गेल्यावर त्यांना स्वतःला सांगायचं तुमचं तुम्ही काळजी घ्या, नंतर आपण आपलं काम चालू करायचंय. आता पहिलीच वेळ आहे यांची. आमचं सुद्धा काळजीपूर्वकच काम चाललंय, पण तरीही छान काम जमतंय. आता तुला नाही करता येत, नंतर कर. थांबव. मी बोलले होते आपल्या स्टुडंटची प्रॅक्टिस वगैरे चालली, पण आम्हाला टाकायचा होता पप नुसताच, पण ते करता करता अगदी हेअरस्टाईलपर्यंतच गेलो. आणि बघा किती सुंदर हेअरस्टाईल केली आहे. आवडली की तुला दिव्या?
हो आवडली, मस्त.
नक्की?
हो.
फिरू.
अगं उलटीच फिरवली. अशी फिरवायला पाहिजे होती.
हां, तर दिव्याची अशी केली मधून बांग पाडून हेअरस्टाईल आणि दिव्याला खूप आवडली आहे. ह्याच्यामध्ये हेल्प कुणी कुणी केली, आता स्टुडंट गेले, भरपूर वेळ लागतो हेअरस्टाईल एक जरी करायची असेल तरी. आता सध्याला साक्षी आणि पायल आहेत आणि दिव्या. चला तर ठीक आहे, बाय.